हॅलो एव्हरीवन, आपण Oneliner पाहतोय. आजचं हे तिसावं लेक्चर असणार आहे आणि आज आपण फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधले महत्त्वाचे Oneliner पाहणार आहोत. ओके, आजचा पहिला Oneliner आहे जागतिक पाणथळ दिन दोन फेब्रुवारी सेलिब्रेट केला जातो. दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तरचा जो काही रामसर करार झाला त्या अनुषंगाने आपण जागतिक पाणथळ दिन दोन फेब्रुवारी रोजी सेलिब्रेट करतो. पुढचा Oneliner आहे जागतिक कर्करोग दिन चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साठीची त्याची थीम आहे युनायटेड बाय युनिक. दोन हजार पंचवीस साठीची थीम युनायटेड बाय युनिक. आता याची थीम विचारण्याचे चान्सेस कमी आहेत, फक्त दिवस आपल्याला विचारले जातील जोड्या लावण्यासाठी किंवा डायरेक्ट Oneliner स्वरूपात सुद्धा प्रश्न येईल. नंतर पुढचा Oneliner आहे राष्ट्रीय महिला दिन तेरा फेब्रुवारी. सरोजिनी नायडू यांची जयंतीनिमित्त आपण तो सेलिब्रेट करतो, राष्ट्रीय महिला दिन तेरा फेब्रुवारी. नंतर पुढचा Oneliner आहे आपला जागतिक एन जी ओ दिन सत्तावीस फेब्रुवारी. जागतिक एन जी ओ दिन आहे सत्तावीस फेब्रुवारी. नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन आपण एन जी ओला म्हणतो, तर ते त्याचा दिवस आहे तो सत्तावीस फेब्रुवारी. ओके, नंतर पुढचा वन Oneliner आहे आपला राष्ट्रीय विज्ञान दिन अठ्ठावीस फेब्रुवारी. तर विज्ञान दिवस आपण का सेलिब्रेट करतो? जे सी व्ही रमन आहेत तर त्यांनी जो नाईन्टीन ट्वेंटी एटला रमन इफेक्ट हे केला, इंट्रोड्यूस केला, त्या अनुषंगाने आपण राष्ट्रीय विज्ञान दिन सेलिब्रेट करतो सी व्ही रमन यांच्या स्मरणार्थ. आता यांना सी व्ही रमन यांना नाईन्टीन थर्टीला नोबेल पारितोषिक भेटलं होतं यासाठी, रमन इफेक्टसाठी, त्यामुळे अठ्ठावीस फेब्रुवारी फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन. पुढचा Oneliner आहे आपला आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन एकवीस फेब्रुवारीला आपण तो सेलिब्रेट केला जातो, आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन. आणि हे दोन हजार पंचवीस हे या याचं आंतरराष्ट्रीय मातृभाषाचं पंचवीसावं वर्ष आहे. पुढचा Oneliner आहे आपला स्टील हब म्हणून उदयास येत असलेला जिल्हा कोणता आहे? तर तो आहे गडचिरोली. आता नव्यानेच माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की गडचिरोली हा आता स्टील हब म्हणून उदयास येत आहे किंवा स्टील हब जिल्हा गडचिरोली असणार आहे. त्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा Oneliner आहे आपला हातमाग विणकरांना प्रोत्साहन आणि सुविधा देण्यासाठी अर्बन हाट केंद्रांची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आली. ती कुठं करण्यात येणार आहे? तर नागपूर येथे. अर्बन हाट केंद्र नागपूर येथे कोणासाठी? हातमाग विणकरांना प्रोत्साहन आणि सुविधा देण्यासाठी, गायडन्स करण्यासाठी. ओके, हे सगळ्या गोष्टींचा त्यामध्ये समावेश असेल. अर्बन हाट केंद्रांची स्थापना नागपूर. नंतर पुढचा Oneliner आपला नाविन्यता नगर किंवा त्याला इनोव्हेशन सिटी म्हटलं जातं, त्या सिटी सिटीची स्थापना कुठं करण्यात येणार आहे? तर ती मुंबई येथे करण्यात येणार आहे, नाविन्यता सिटी मुंबई. पुढचा Oneliner आहे आपला, सौरग्राम म्हणून घोषित केलेली गावे कोणती आहेत? तर मान्याची वाडी आणि टेकवडी हे दोन्ही गावं साताऱ्यातली. पहिलं गाव हे मान्याची वाडी होतं आणि नंतरचं मग आता टेकवडी सुद्धा झालेलं आहे. मग सौरग्राम म्हणून घोषित करण्यात आलेले गाव कोणते? मान्याची वाडी आणि टेकवडी. तर मान्याची वाडी इथं जे गाव आहे त्यामध्ये सर सगळ्या जवळपास सगळ्या घरांवर सोलार पॅनल बसवलेले आहेत आणि मग त्यांच्यामार्फत सगळे वीज जनरेट केली जाते. त्यामुळे सौरगाव म्हणून घोषित केलेले गाव कोणते? मान्याची वाडी आणि टेकवडी, दोन्ही साताऱ्यामधले, ते लक्षात ठेवायचं आहे. नंतर पुढचा Oneliner आपला अभिजात मराठी भाषा दिवस हा हे आपण ऑक्टोबरच्या वन लायनरमध्ये बघितलं होतं. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला मराठीला अभिजात भाषा हे केलं, डिक्लेअर केलं, म्हणून अभिजात मराठी भाषा दिवस आपण तीन ऑक्टोबर सेलिब्रेट करतोय. आणि अभिजात मराठी भाषा सप्ताह तीन ते नऊ ऑक्टोबर. सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांकडे असलेली थकबाकीची तडजोड करण्यासाठीची कोणती योजना आहे? तर अभय योजना, जी एस टी डिपार्टमेंटने सुरू केलेली योजना ही. सार्वजनिक क्षेत्र जे आहेत त्यांच्याकडे असलेली जी काही थकबाकी आहे ती तडजोड करण्यासाठी किंवा भरण्यासाठी किंवा त्यामध्ये अजून काही गोष्टी ॲड करण्यासाठीची ही योजना आहे अभय योजना. आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, अभय योजना कशाशी संदर्भातला आहे किंवा कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे, तर मग ते लक्षात यायला पाहिजे. सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांसाठीची असलेली ही अभय योजना. नंतर ही आपली बॅच आहे रॅपिड करंट रिव्हिजन. तर यामध्ये आपण जून दोन हजार चोवीस पासून ते जून दोन हजार पंचवीस पर्यंतचे सर्व आपण गोष्टी क्लिअर कव्हर करतोय. त्यामध्ये Oneliner असतील, वन लायनरच्या पी डी एफ सुद्धा भेटतील, शॉर्ट नोट्स असतील, त्याचे व्हिडिओ लेक्चर सुद्धा असतील. आणि ही बॅच राज्यसेवा आता येणारी जी काही राज्यसेवा प्रिलिम्स असणार आहे दोन हजार पंचवीसची त्याच्यासाठी असेल, मेन्स होणार जी असणार आहे ग्रुप सीची त्यासाठी सुद्धा फायदेशीर असेल, आणि नंतर ग्रुप बी आणि सीचे जे काही प्रिलिम्स असणार आहे दोन हजार पंचवीससाठीच्या त्या सर्वांसाठी ही बॅच महत्त्वाची, कारण आता जी ग्रुप बी मेन्स झाली त्यामध्ये आपण बघितले की जवळपास सगळे प्रश्न हे दोन हजार चोवीसच्या डेटावर होते. दोन हजार पंचवीसमध्ये एक्झाम झाली परंतु डेटा सगळा दोन हजार चोवीस होता. त्या अनुषंगाने जरी नोव्हेंबर सप्टेंबरमध्ये जरी असेल राज्यसेवा प्रिलिम्स आणि ग्रुप सी मेन्स सप्टेंबर आणि नंतर नोव्हेंबरमध्ये ग्रुप बी आणि सी, तरी डेटा आपल्याला जून दोन हजार चोवीस पासून महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी ही बॅच महत्त्वाची आहे. ज्यांना कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी या दिलेल्या आय डीवर मेसेज करा. ओके, पुढचा Oneliner आहे आपला, सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून. पंचवीसवे होते राजीव कुमार, यांच्या जागेवर आता सव्वीसवे आलेले आहेत ज्ञानेश कुमार. हे दोन्ही नावं महत्त्वाचे आहेत. आणि इतरही नावं तेवीस चोवीस आपल्याला जोड्या लावण्यासाठी पॉलिटीचे अँगल विचारले जातील. एका साईडला तेवीसवे चोवीसवे पंचवीसवे मुख्य निवडणूक आयुक्त आणि दुसऱ्या साईडला नावं दिली जातील, त्यावर सुद्धा प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत.
पुढचा Oneliner आहे आपला, महिलांचा पंचायत राजमधील प्रत्यक्ष सहभाग वाढवण्यासाठी शिफारस करण्यासाठी पंचायत राज मंत्रालयाने स्थापन केलेली समिती कोणती? तर ते आहे सुशील कुमार समिती. आता ही जी काय पंचायत राज आहे त्यामध्ये महिला जर सरपंच असतील तर त्यांच्याऐवजी त्यांचेच पती तिथं सरपंच म्हणून काम करतात. सरपंच पती प्रथा, सरपंच पती ही प्रथा असेल ती कमी करण्यासाठी किंवा महिलांचा जास्तीत जास्त कसा सहभाग वाढवता येईल, प्रत्यक्ष सहभाग या याचा शिफारस करण्यासाठी किंवा यावर पर्याय सुचवण्यासाठी जी समिती आहे सुशील कुमार समिती, पंचायत राज मंत्रालयाने ती स्थापना केलेली आहे. यावर आपल्याला प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. नंतर पुढचा Oneliner आहे, दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री म्हणून रेखा गुप्ता यांनी शपथ घेतली आणि त्या चौथ्या आहेत. तर त्यांच्या अगोदर कोण झाले? सुषमा स्वराज पहिल्या होत्या, नंतर शीला दीक्षित आहेत, नंतर आतिशी मार्लेना आहेत आणि नंतर आहेत रेखा गुप्ता. तर रेखा गुप्ता या बीजेपीचे आहेत, सुषमा स्वराज सुद्धा बीजेपीचे होत्या, शीला दीक्षित इंडियन नॅशनल काँग्रेसचे होते आणि आतिशी मार्लेना या आम आदमी पार्टीचे होता. असेही प्रश्न विचारला जाऊ शकतो जोड्या लावण्या लावण्यासाठी पॉलिटिक्स अँगलनी. एका साईडला दिल्लीच्या मुख्यमंत्री दिले जातील आणि दुसऱ्या साईडला त्यांचे पक्ष दिले जातील किंवा सिक्वेन्स लावण्यासाठी सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. सुषमा स्वराज पहिले आहेत, नंतर शीला दीक्षित आहेत, नंतर आतिशी मार्लेना आहेत आणि आता आहे चौथ्या रेखा गुप्ता. पुढचा Oneliner आपला, पहिल्या महिला कायदा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अंजू राठी राणा यांची पहिल्या महिला कायदा सचिव असणार आहेत. त्या पहिल्या महिला आहेत कायदा सचिव होणार त्या अंजू राठी राणा. पुढचा Oneliner आपला, दोन हजार तेवीस चोवीस मधील भारतातील सर्वात श्रीमंत राजकीय पक्ष कोणता आहे? तर तो आहे बीजेपी. चार हजार तीनशे चाळीस पॉईंट सत्तेचाळीस कोटी पर इयर त्यांचं उत्पन्न आहे. जवळपास साडेचार हजार कोटी पर इयर उत्पन्न आहे बीजेपी. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भारतातला सर्वात श्रीमंत राजकीय पक्ष. दुसऱ्या क्रमांकाचा आहे इंडियन नॅशनल काँग्रेस, बाराशे पंचवीस पॉईंट अकरा कोटी पर इयर त्यांचं उत्पन्न आहे बीजेपी आणि इंडियन नॅशनल काँग्रेस. आता हे लक्षात राहण्यासारखं आहे किंवा यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस सुद्धा कमी असणार आहे. नंतर पुढचा Oneliner आहे Bay of Bengal Inter Governmental Organisation B O B B P I G O म्हटलं जातं त्याला. त्याचे अध्यक्षपद आता सध्या भारताकडे असणार आहे. B O B P I G O अध्यक्ष आहे इंडिया. नंतर सहाव्या महाराष्ट्र राज्य वित्त आयोगाचा कार्यकाळ, वित्त आयोगाची स्थापना करण्यात आली, मग त्याचा कार्यकाळ किती असणार आहे? एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस पर्यंत याचा कार्यकाळ असणार आहे. सहावा महाराष्ट्र राज्य वित्त आयोग. आता याच्या अध्यक्षांची अजून नियुक्ती करण्यात आलेली नाही, परंतु याचा कार्यकाळ आपल्याला विचारला जाऊ शकतो इकॉनॉमिक्सच्या अँगलने. आणि पहिले जे पाच झालेले आहेत वित्त आयोगाचे जे अध्यक्ष आहेत पहिले पाच, तर त्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो आपल्याला इकॉनॉमिक्सच्या अँगल. पुढचा Oneliner आहे छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार दोन हजार पंचवीसचा जो आहे तो अनादिमी अनंतमी या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या या गीताला देण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार दोन हजार पंचवीस आणि हा डिक्लेअर केलेला पहिलाच पुरस्कार आहे अनादिमी अनंतमी स्वातंत्र्यवीर सावरकर.
नंतर पुढचा Oneliner आहे, I I टीच्या धर्तीवर, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या धर्तीवर I I C T म्हणजेच इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रि क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीची स्थापना करण्यात येणार आहे. तर ती मुंबई गोरेगाव जे आहे तर तिथं मुंबईतले गोरेगाव आहे तिथं I I टीच्या धर्तीवर I I C टीची स्थापना करण्यात येणार आहे, Indian Institute of Creative Technology Mumbai Goregaon. पुढचा Oneliner आहे, सेबीचे अकरावे अध्यक्ष म्हणून तुहिनकांत पांडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दहावे कोण होते? तर दहावे होते माधवी पुरी बुच. हे पहिल्या महिला सेबीचे अध्यक्ष होत्या, फर्स्ट महिला सेबीचे अध्यक्ष होत्या माधवी पुरी बुच आणि अकरावे आहेत आहे तुहिनकांत पांडे. पुढचा Oneliner आहे आपला, भारतातील पहिले ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर धोरण जाहीर करणारं राज्य कोणतं आहे? तर ते आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्याने ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर धोरण जाहीर केले त्यांचं, तर ते भारतातलं पहिलं राज्य आहे, त्यामुळे प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा Oneliner आहे आपला, दुसरं अखिल भारतीय राज्य जलमंत्री परिषद कुठं भरली होती? तर ती उदयपूर राजस्थान, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये उदयपूर राजस्थान. आपल्याला कधी भरली होती हे नाही विचारलं जाणार, परंतु पंचवीसची कोठी भरली होती ते विचारलं जाईल. उदयपूर राजस्थान इथं भरली भरली होती आणि ती दुसरी होती. म्हणजे जे काही राज्य आहेत तर त्या राज्यातले जे जलमंत्री आहेत त्यांची ही परिषद असणारी अखिल भारतीय राज्य जलमंत्री परिषद. आता ही दुसरी होती, तर पहिली कुठं होती? जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये भरलेली होती भोपाळ एम पीला. पुढचा Oneliner आपला, घरांमधून कालबाह्य आणि न वापरलेली औषधं वैज्ञानिक पद्धतीने गोळा करून त्यांची विल्हेवाट लावणारं पहिलं राज्य कोणतं आहे? तर ते आहे केरळ. म्हणजे काही घरांमध्ये असलेले जे काही कालबाह्य किंवा एक्सपायर झालेले औषधं असतील, गोळ्या असतील, ते वैज्ञानिक वैज्ञानिक पद्धतीने गोळा करायचं आणि त्यांची विल्हेवाट लावायचं, असं करणारं हे भारतातलं पहिलं राज्य आहे केरळ. आणि याला काय नाव आहे? तर त्याला एन प्राऊड हे असं नाव देण्यात आलेलं आहे. एन प्राऊड म्हणजे काय? New programme for removal of unused drugs. कोणाचा आहे हा प्रोग्राम? तर तो आहे केरळाचा. आपण जे वर बघितलं त्याचाच तो प्रोग्राम आहे एन प्राऊड केरला. नंतर पुढचा Oneliner आहे, अखिल भारतीय पहिली तृतीयपंथी परिषद कुठं भरवण्यात आली? तर ती अजमेर राजस्थान इथं अखिल भारतीय पहिली तृतीयपंथी परिषद अजमेर अजमेर राजस्थान. नंतर पुढचा Oneliner आहे, ओडिसी नृत्याचे जनक मायाधर राऊत. आता यांचं निधन झालेले मायाधर राऊत यांचं, तर ते ओडिसी नृत्याचे जनक होते, त्यांना ओडिसी नृत्याचे जनक म्हटलं जातं मायाधर राऊत. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता हे महाराष्ट्रीयन नाव वाटते आपल्याला, मग ओडिसी नृत्याचं जनक मायाधर राऊत जर ऑप्शनमध्ये असेल तर आपल्याला कन्फ्युज होऊ शकतो किंवा तो सिलेक्ट करण्याचे चान्सेस कमी, त्यामुळे ते लक्षात ठेवायचे. ओडिसी नृत्याचे जनक आहे मायाधर राऊत. पुढचा Oneliner आहे, एम्सच्या आधुनिकीकरणासाठी नीती आयोगाने स्थापन केलेली समिती कोणती? व्ही के पॉल. एक एम्सच्या आधुनिकीकरणासाठी नीती नीती आयोगाने स्थापन केलेली समिती आहे V K Paul. Okay, V K Paul समिती.
यांच्यावर डायरेक्ट Oneliner स्वरूपात प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे आपला, भारतातील पहिल्या जागतिक शांतता केंद्राचं उद्घाटन करण्यात आले ते कुठं? गुरुग्राम हरियाणा येथं भारतातलं पहिलं जागतिक शांतता केंद्राचं उद्घाटन करण्यात आले, गुरुग्राम हरियाणा. नंतर पुढचा Oneliner आहे, बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीला कोणाचं नाव देण्यात आले? डॉक्टर मनमोहन सिंग यांचं बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीला नाव देण्यात आलेलं आहे. आणि जी आसाममधली इलेक्ट्रॉनिक सिटी आहे तिला मात्र रतन टाटा यांचं नाव देण्यात आले. आसाममधली इलेक्ट्रॉनिक सिटी रतन टाटा यांचं नाव. बंगळुरू सिटीचे जे काही युनिव्हर्सिटी आहे त्याला डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नाव आणि आसाममधली इलेक्ट्रॉनिक सिटीला रतन टाटा यांचं नाव देण्यात आलेलं आहे. पुढचा Oneliner आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक वाघ असणारा व्याघ्र प्रकल्प कोणता आहे? ताडोबा अंधारी. महाराष्ट्रातील सर्वाधिक वाघ असणारा व्याघ्र प्रकल्प आहे ताडोबा अंधारी, ते जवळपास सत्त्याण्णव वाघ आहे. पुढचा Oneliner आहे, जगातील सर्वात मोठ्या प्राणी बचाव पुनर्वसन आणि संवर्धन केंद्राचे उद्घाटन कुठं करण्यात आले? तर ते गुजरात. वनतारा जो प्रोजेक्ट आहे तर त्या तो जगातील सर्वात मोठा प्राणी बचाव पुनर्वसन आणि संवर्धन केंद्र असणार आहे वनतारा, गुजरात. आता हे जे रिलायन्स आहे त्यांनी तो सुरू केलेला प्रोजेक्ट आहे वनतारा. पुढचा Oneliner आहे आपला, मायक्रोसॉफ्ट कंपनीने बनवलेली टोपो कंडक्टर वापरणारी जगातली पहिली क्वांटम चिप काय नाव आहे तिचं? मजोराना तिचं नाव आहे. मायक्रोसॉफ्ट कंपनी बनवलेली टोपो कंडक्टर वापरणारी जगातली पहिली क्वांटम चिप. आता त्यामध्ये काय काय असतं एवढं डिटेल करायची गरज नाही आपल्याला, सायन्स अँड टेक्नॉलॉजी अँगलने विचारलं जाऊ शकलं असतं. ओके, परंतु आता ते करंटमध्ये नाही विचारणार. फक्त मायक्रोसॉफ्ट कंपनीने बनवलेली टोपो कंडक्टर वापरणारी जगातली पहिली क्वांटम चिप आहे मजोराना, हे लक्षात ठेवायचे. कुणी बनवली असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि कोणती आहे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. या दोन्ही अँगलने लक्षात ठेवायचा आहे. पुढचा Oneliner आहे आपला, पृथ्वीवरील सर्वात स्मार्ट ए I chatbot कोणता आहे? तर तो ग्रोक थ्री. असं म्हटलं जातं की पृथ्वीवरील आत्ता आत्ता असणारा जो काही चॅटबॉट आहे तर त्यातला सर्वात स्मार्ट ए I chatbot आहे तो Grok three. X A I Elon Musk यांच्या कंपनीचा तो आहे ग्रोक थ्री. नंतर मायक्रोसॉफ्ट गुगलचे ए I model जे आलेले आहेत ते मग मायक्रोसॉफ्टचा आहे मॅग्मा आणि गुगलचा आहे जेम्मा थ्री. आता हे जोड्या लावण्यासाठी विचारलं जाऊ शकतं. एक्स ए आय कंपनीचा चॅटबॉट कोणता आहे, नंतर मायक्रोसॉफ्टचा चॅटबॉट कोणता आहे, गुगलचा चॅटबॉट कोणता आहे, याच्या जोड्या लावण्यासाठी किंवा जोड्या लावून दिलं जाईल आणि यातलं चुकीचं ओळखा असं आपल्याला विचारलं जाऊ शकतं. पुढचा Oneliner आहे, स्पेस एक्सने विकसित केलेली उपग्रह आधारित इंटरनेट सेवा कोणती आहे? तर ती आहे स्टारलिंक. स्पेस एक्स या कंपनीने विकसित केलेली उपग्रह आधारित इंटरनेट सेवा आहे स्टारलिंक. पुढचा Oneliner आहे, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक मोहिमेसाठी पहिले अपंग अंतराळवीर निवडण्यात आले तर त्यांचं नाव काय? जॉन मॅकपॉल. हे ब्रिटिश आहेत. तर ते जे काही इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे तर त्या मोहिमेसाठी पहिले अपंग अंतराळवीर असणार आहेत जॉन मॅकपॉल. कोणा कोणत्या देशाचे आहे ते?
ब्रिटिश. ओके, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत कारण पहिले अपंग अंतराळवीर ते असणार आहेत. पुढचा Oneliner आहे, सामाजिक आर्थिक उपक्रम आणि सीमा सुरक्षिततेसाठी स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारं पहिलं भारतीय राज्य कोणतं आहे? तर ते आसाम आहे. आसाम राज्याने सामाजिक आर्थिक उपक्रम असतील, राबवायचे असतील कोणते किंवा त्याची माहिती द्यायची असेल किंवा त्यांच्या ज्या काही सीमा आहे त्या सुरक्षिततेसाठी स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित केला आणि असं करणारं हे भारतातलं पहिलं राज्य असणार आहे आसाम. पुढचा Oneliner आहे, युनायटेड किंगडम किंगडमचा नाईटहुड सन्मान कोणाला देण्यात आलेला आहे? तर एन चंद्रशेखरन, टाटा समूहाचे जे अध्यक्ष आहेत त्यांना एन चंद्रशेखरन यांना तो भेटलेला आहे. आणि दुसरे व्यक्ती आहेत सुनील मित्तल, भारती एंटरप्राइजेसचे संस्थापक असणारे सुनील मित्तल, या दोन दोघांना युकेचा नाईटहुड सन्मान देण्यात आलेला आहे. नंतर पुढचा Oneliner आहे आपला, पाणथळ जागांचा सुयोग्य वापर या श्रेणी अंतर्गत रामसर पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोणत्या आहेत? तर ते आहेत जयश्री व्यंकटेशन. पाणथळ जागांचा सुयोग्य वापर श्रेणी अंतर्गत रामसर पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महिला आहेत जयश्री व्यंकटेशन. नंतर पुढचा Oneliner आहे, B B C Indian sports woman of the year दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आलाय? मनु भाकर. नेम नेमबाजी करतात त्या. तर B B C Indian sports woman of the year दोन हजार चोवीस मनु भाकर यांच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा Oneliner आहे, फोर्ब्स इंडिया लीडरशिप अवॉर्ड दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आले? तो जय शहा. I C सीचे सध्याचे चेअरमन म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली, तर त्यांना फोर्ब्स इंडियाचा लीडरशिप अवॉर्ड दोन हजार पंचवीस साठीचा जय शहा यांना देण्यात आलेला आहे. पुढचा Oneliner आहे, दक्षिण ध्रुवावर एकट्याने स्कीइंग करणारा पहिला भारतीय कोण आहे? सतीश गोगिनेनी. दक्षिण ध्रुव जो आहे त्यावर एकट्याने स्कीइंग करणारा पहिला भारतीय आहे सतीश गोगिनेनी. यांच्यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत कारण दक्षिण ध्रुवावर एकट्याने स्कीइंग केलेलं आहे असं करणारा पहिला भारतीय. पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिली Indian Institute of Scuba Diving आणि ॲक्वॅटिक स्पोर्ट, त्याला इजदा म्हटलं जातं, इजदा म्हटलं जातं. तर याची स्थापना कुठं करण्यात येणार आहे? तर तारकर्ली सिंधुदुर्ग येथे करण्यात आली. आणि इजदाची स्थापना कुणी केली? तर महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन यांनी इजदाची स्थापना केली आणि भारतातली पहिली Indian Institute of Scuba Diving Aquatic Sports असणारी ही संस्था आहे, तर ती तारकर्ली सिंधुदुर्ग येथे असणार आहे इजदा. स्थापना कोणी केली? महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. पुढचा Oneliner आहे, मान्य बाळासाहेब ठाकरे हरिद्रा संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राची स्थापना कुठे करण्यात आलेली आहे? तर ती हिंगोली येथे करण्यात आली. मान्य बाळासाहेब ठाकरे हरिद्रा संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र. पुढचा Oneliner आहे, हरिद्रा संशोधन प्रक्रिया धोरण कधी कधीसाठीच आहे? तर ते दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस साठीच आहे. हरिद्रा संशोधन आणि प्रक्रिया धोरण असणारे दोन हजार बावीस ते सत्तावीस. पुढचा Oneliner आपला, सेंद्रिय शेती उत्पादनात महाराष्ट्राचा क्रमांक कितवा आहे? तर तो आहे प्रथम क्रमांक. अगोदर दुसरा क्रमांक होता, मध्य प्रदेश पहिला होता अगोदर, परंतु आता सध्या रिसेंटमध्ये महाराष्ट्राचा क्रमांक पहिला आहे. हे आपल्याला लक्षात ठेवायचे. बत्तीस पॉईंट सात टक्के हे सेंद्रिय उत्पादन महाराष्ट्राचं आहे आणि मग महाराष्ट्राचा क्रमांक आहे पहिला.
हे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे आपण महत्त्वाचे Oneliner पाहिले. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण मार्च दोन हजार पंचवीसचे महत्त्वाचे Oneliner पाहूयात. थांबूयात इथं. Thank you.